कर्जत मुख्य शहरातील नगरपालिका आणि उपजिल्हा रुग्णालय कर्जत या दरम्यानच्या मुख्य रस्त्यावर एक वाहन चालक आपली गाडी उभी करून गेला. त्यानंतर सुमारे अर्धा तास त्या ठिकाणी ट्रॅफिक झाली, तर एक पेशंटसुद्धा डोक्याला पट्टी बांधलेली असताना त्या ठिकाणी पायी प्रवास करून हॉस्पिटलपर्यंत पोहोचला. ह्या संदर्भात कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांशी संपर्क साधून या वाहनावर कडक कारवाई करावी असं नागरिकांकडून सांगण्यात आले.
मी सचिन रामचंद्र बोराडे. इथं वारंवार ही ट्रॉफिकची आम्हाला हमेशा तकलीफ सहन करावं लागते आणि जेव्हा शाळेच्या बस वगैरे येतात ना, त्याच्यामुळे जास्त त्रास होतो. आणि आता इथे ना एक ही एक गाडी बघा, ही गाडी बघा, या गाडीमुळे एक एक पेशंट चालत गेला त्याच्यामुळं हमेशा. आणि इथं कमसे कम अर्धा झाला ट्रॉफिक आहे आणि नेहमी आम्ही वारंवार आम्ही इथं नेहमी सांगतो, इथं काहीतरी करा, काहीतरी करा, पण कोणी काही करत नाही. इथे शाळा असल्या कारणाने इथे शाळा सुटल्या वेळेस खूप गर्दी होते आणि तो हॉस्पिटल असल्या कारणाने अजून गर्दी होते, तरी पण इथं कोणी काही लक्ष देत नाही या ट्रॉफिक मुलं. याच्यामुळे याला काहीतरी कारवाई केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.